बोला.
धनगर समाजाला जे मागच्या सत्तर वर्षापासून जे एस टीच्या अंमलबजावणीसाठी आणि सर्टिफिकेटसाठी येणाऱ्या प्रत्येक सरकारनं जे आम्हाला सत्य सत्तर वर्ष जे वंचित ठेवलं आणि जे आम्हाला जे दारिद्र्य रेषेखालील जे आमची वागणूक केली प्रत्येक सरकारनं येणाऱ्या सत्तर वर्षापासून, ते आता आम्हाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसव्या क्रमांकावर धनगड धनगर हाच एस टीचा खरा धनगर समाज आहे हे ज्यावेळेस राज्यघटनेमध्ये त्यांनी लिहून दिलं असताना देखील प्रत्येक येणाऱ्या सरकारनं आम्हाला कोपऱ्याला गुळ लावायचं काम केलं. आता आमच्या लक्षात काही गोष्टी आल्यानंतर आता आमच्या धनगर समाजाला जो अन्याय आतापर्यंत आम्ही सहन केला ते आता आम्ही अन्याय सहन करणार नाहीत. म्हणून आज धाराशिवमध्ये देवीच्या तलावामध्ये आज आम्ही जलसमाधीसाठी इथं उभारलेलो आहोत. जोपर्यंत सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही आणि सरकार इथं सरकारचा प्रतिनिधी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाहोत आणि आमचा जीव जरी गेला तर आम्ही पाण्याच्या मध्येच राहणार आहोत, एवढं मी सरकारला आजच्या माध्यमातून सांगतो. आमचे चार पाच जे बांधव आहेत पंढरपूरमध्ये ते गेल्या दहा दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांचा सुद्धा जीव वेठीस धरू धरत आहे सरकार. सरकार जीव जाण्याची वाट जर पाहत असेल तर सरकारला आम्ही नक्कीच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारने जर आमचा जो प्रश्न एस टीचा प्रश्न जर मिटवला तर नक्कीच आम्ही धनगर समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि जर नाही मिटवला तर त्यांना आम्ही येणाऱ्या विधानसभेला नक्कीच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, सत्तेतनं हद्दपार करू.
हो हो आलो. हा इथं बँकेतच चाललोय लेफ्टच. तिथे आंदोलन होतं हातला देवीपाशी ते थांबलो. हम्म. होय होय होय. आज संध्याकाळ.
बोला.
आज धाराशिव इथे धाराशिव जिल्ह्यातील पंधरा समाज बांधव धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा जी आर सरकारने आज तात्काळ काढावा या एकमेव मागणीसाठी पंधरा समाज बांधवांनी आज जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे. आणि या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला मला सांगायचंय, किती कॅबिनेट गेल्या तुमच्या दोन हजार चौदा पासून, का आश्वासन दिलं तुम्ही धनगर समाजाला खोटं आश्वासन? कधी तुम्ही हे आश्वासन पूर्ण करा? आम्ही ऑलरेडी धनगर समाज एस टी मध्ये आहोत, आमची समावेशाची मागणी नाही. त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ फक्त एक जी आर काढायचे, एक पत्रक काढायचे, ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. आणि धनगर समाजाची फक्त एक अंमलबजावणीची मागणी पूर्ण करून तुम्हाला धनगर समाजाला हे, हे अन्याय दूर करण्याची ही संधी आहे.
सरकारने जर असा तात्काळ निर्णय नाही घेतला, पंढरपूरमध्ये आमचे बारा दिवस झालं उपोषण चालू आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. उपोषणकर्त्यांचं किटोन थ्री प्लस झालेलं आहे. याचा अर्थ त्यांचं किडनीचं फेल्युअर होत आहे, किडनी त्यांची बंद पडायची शक्यता झालेली आहे. इतका त्याग ह्याच धनगर समाजाच्या बांधवांनी ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये आमचे अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे उपोषण करत आहेत. पंढरपूरमध्ये आमचे दीपक बोराडे सहित आणखी पाच लोक म्हणजे टोटल सहा लोक उपोषण करत आहेत. प्रत्येकाने प्राणांतिक उपोषणाचा त्या हत्यार उपसलेला आहे. आज आमचे पंधरा समाज बांधवांनी जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे. इथे सुद्धा शासनाचा कोणताही प्रतिनिधी आलेला नाही. आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो, विरोधी पक्षाचा सुद्धा जाहीर निषेध करते. शरद पवार गट असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधींचा गट असेल, स्वतः हे दोन्ही एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार गट असेल, यापैकी एकही लोकप्रतिनिधी इथे आलेला नाही.
सरकारचं करायचं काय?
धनगर समाजाला जाणून बुजून अन्याय करायचा, धनगरांची मतं घ्यायची. दोन नंबरचा हा धनगर समाज आहे महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्राचा चारशे वीस.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा आहे. ह्या सरकारला, ह्या राज्यकर्त्यांना माहित आहे धनगर समाजाला गोड बोलायचं, थातूर मातूर योजना ह्यांच्या माथी मारायच्या, काहीतरी पापट पसारा सांगून आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा घोंगडा हा भेजत ठेवायचा आणि सत्तर वर्ष झालं त्या मेंढपाळांच्या मुलांवर अन्याय करायचा. कधी धनगरांना तुम्ही जागे होणार आहात? कधी तुम्हाला राजकीय प्रगल्भता येणार आहे? कधी आपण एकत्र होणार? हा माझा धनगर समाजाचा सुद्धा सवाल आहे. महाराष्ट्रातल्या धनगरांना पेटून उठा, ठिकठिकाणी आंदोलन, आपले जे काही संविधानिक मार्गाने आपल्या समाज बांधवाला पंढरपूर इथे तुम्ही या. आज आम्ही पंढरपूर यांना त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे पंधरा समाज बांधवांनी जीवाची बाजी लावून इथं भरपूर असा एक दोन तास झाले पाण्यात बसलेले आहेत. अजून किती हा अंत ह्या सरकारला बघायचंय. समाजाने जागे होण्या आणि या सरकारला धारेवर धरण्याची हीच वेळ आहे. आणि मी नम्र विनंती करते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, आमचा विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही चांगली बैठक घेतली, मी स्वतः मुंबईला बैठकीमध्ये उपस्थित होते. तुम्ही म्हणला होता लवकरात लवकर आम्ही जी आर काढू. आज तुम्हाला जी आर काढण्यासाठी आम्ही संधी दिलेली आहे. आज आणि उद्यापर्यंत आम्ही वेळ देतो, जी आर काढा, ही आमची नम्र विनंती. अन्यथा हा उद्रेक जर झाला, या आंदोलनाचा धाराशिवमधून उद्रेक झाला, त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार राहील आणि सरकारमध्ये लोकप्रतिनिधी राहील. धन्यवाद.